कारण कसं होतं, एक तर आतमध्ये येताना तिथं पहिला मेन किंवा एक पंधरा ते वीस मिनिटाचा चालत तुम्ही जाऊ शकता.
P M C.
आलं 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 बाबा, शंभर टक्के हो. गाव कुठलं हो?
लांजा रत्नागिरी.
मी पण लांजाचं म्हणून तुम्हाला.
मी विपुल माने. जय जिजाऊ, जय शिवराय. maratha kranti morchaचे जे बांधव पूर्ण महा महाराष्ट्रभरातून येणार आहेत त्यांची इथे parking ची व्यवस्था वडाच्या एरियामध्ये, जसा हा गोल्डन यार्ड आहे, अशा मोठ्या मोठ्या पाच ते सहा यार्ड्स इथे आजूबाजूला बी पी डी एरियामध्ये आहेत, तिथे केलेली आहे. आणि इवन आतमधले सगळे जे रस्ते आहेत ते पण मोकळे करून ठेवलेले आहेत की जेणेकरून छोट्या गाड्या तिकडे पार्क होतील. इथून जे आपले बांधव येणार आहेत त्यांना विटी साईडला जाण्यासाठी इथून वडा स्टेशन पाच मिनटाच्या डिस्टन्सवरती आहे, ते आरामात इथून ट्रेनने तिकडे जाऊ शकतात. ज्या लोकांना चालत जायचं आहे ते इथून भायखळा साईडला वीस पंचवीस मिनटामध्ये इथून चालत जाऊ शकतात. त्याचबरोबर इथे मोबाईल टॉयलेट वगैरे यांची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि बांधवांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा लोकल मुंबईकरांना पण त्याचा त्रास होणार नाही याची सगळी काळजी इथल्या जे पण पुढारी आहेत, पुढारी म्हटलं तर समन्वय समितीची लोकं आहेत, त्या सगळ्यांनी ती घेतलेली आहे.